shriswamisamarth. हळद समारंभ म्हणजे फक्त एक समारंभ नाही, तो आपल्या भारतीय संस्कृतीचा सर्वात powerful beauty plus protection plus मनशांती देणारा समारंभ आहे. हळद लावणं म्हणजे भारतीय परंपरेमधील नॅचरल आयुर्वेद स्किन प्रेप आहे आणि हे नॉलेज आज मॉडर्न लक्झरी पॉप्युलरला सुद्धा नाही. म्हणतात ना, शुभ मंगल कार्यापूर्वी शरीराला शुभत्व लावलं जातं. हळद म्हणजे त्या शुभत्वाचं चंदन. त्याला इतकं महत्व आहे की लग्नाच्या आधीच्या सगळ्या मुमेंटमध्ये पहिली हळद असते. लग्नाच्या आधी बॉडीमध्ये स्ट्रेंथ पाहिजे, स्ट्रेस कमी पाहिजे, स्किन क्लीन पाहिजे, तर आयुर्वेद म्हणतं सर्वात सेफ प्लस नॅचरल आहे हळद. हळद डेड स्किन रिमूव्ह करते आणि नॅचरल ग्लो देते, ज्याला आजची पिढी ब्रायडल ग्लो असे म्हणते. वेडिंग डेचा ग्लो फिल्टर नाही, रिंग लाईट नाही, हा भारतीय लोकांनी हजारो वर्षाआधी बनवलेला ऑर्गॅनिक ग्लो आहे. लग्नाच्या आधी 100 लोक भेटतात, गर्दी होते, बाहेर फिरणं वाढलेलं असतं. हळद नॅचरल अँटीबायोटिकल असल्यामुळे बॉडीला प्रोटेक्शन देऊन इम्युन सिस्टीम बूस्ट करते. हळद मन पॉझिटिव्ह करते, हॅपी हार्मोन्स वाढवते. सायन्स म्हणतं, जेव्हा स्किनवर हळद अप्लाय होते तेव्हा बॉडीमध्ये सिरोटॉनिन रिलीज होतो, म्हणजे मन लिटरली लाईट फील होतं. ब्राईडचा नर्वसनेस रेड्यूस होतो. म्हणून हळद समारंभामध्ये एवढी मज्जा, नाच, खेळ, फ्रेंड्स आणि फॅमिलीची मस्तीचा मूड असतो. हळद समारंभामध्ये फॅमिली मेंबर्स हाताने हळद अप्लाय करतात. हा टच ब्लेसिंग रिच्युअल आहे. जेव्हा आजी, आई, मावशी आपल्या हाताने हळद लावतात, त्या हळदीमध्ये फक्त हळद नाही, त्या क्षणी त्यांचं प्रेम, आशीर्वाद, पॉझिटिव्हिटी टचद्वारे ट्रान्सफर होते. आपली कोणती परंपरा फक्त ट्रेडिशन बनवत नाही, त्यामागे ठोस कारण, सायन्स, लॉजिक, इमोशन सगळं साठवून ठेवतो. हळदी समारंभ हा एक क्यूट फन असते, पण त्याचा बेस इतका डीप आणि सायंटिफिक आहे की म्हणूनच आज फॉरेन ब्रायडल स्किन ब्रँड सुद्धा.
हळद वापरत आहेत. हळद म्हणजे फक्त पिवळी रंगाची पेस्ट नाही, ती बॉडीची थेरपी आहे, स्किनची केअर आहे, आशीर्वादाची लेअर आहे आणि लग्नाच्या शुभ सुरुवातीची पहिली स्टेप आहे. हा हळदीचा रंग विवाहाचा मंगल पण दाखवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर तुम्हाला हवा आहे हे कमेंट करा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपलं स्वामी कुटुंब वाढण्यासाठी आपलं चॅनल शेअर करा. श्री स्वामी समर्थ.